अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
बाळांनो, आपल्याला आज काय शिकायचं? इकडे बघा माझ्याकडे दोन शब्द आहेत. कोणते दोन शब्द आहेत? किती शब्द आहेत? दोन. दोन शब्द शिकायचे आहेत आपल्याला. हा, किती मला दाखवा, दोन दाखवा, दोन बोट दाखवा मला. दोन शब्द शिकायचे. किती शब्द? दोन शब्द. इंग्रजीमध्ये काय म्हणतात? टू. टू. मग टू कसा काढतात? असा. मग टू टू शब्द शिकायचे आहेत आपल्याला. हा, तुम्ही काढू नका पाठीवर, तुम्ही काढू नका अजून. मग आपल्याला त्या दोन शब्दांचं नाव काय आहे बघा. पहिला शब्द काय आहे? लांब. लांब. जोरात बोला, लांब लांब लांब. आणि दुसरा शब्द आहे आखूड. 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 मग तुम्हाला लांब माहिती का रे काय असतं? लांब कोणाला म्हणतात? कोणाला माहितीये? काय माहितीये लांब? काय माहितीये? लांब शब्द माहिती आता आपण बोललो म्हणून माहिती झाला, पण लांब काय असतं माहिती का तुम्हाला? इकडे बघा माझ्याकडे आता. हा, ही दोरी आहे. हा, इकडे बघा, ही दोरी. हा, किती दोऱ्या आहेत या?
दोन.
दोन. मग ही दोरी ठेवते हा मी खाली, या पाठीवर दोरी ठेवते मी आता. हा, ही एक दोरी आणि ही एक दोरी. मग यांच्यामध्ये लांब दोरी कोणती आहे? हा, व्हेरी गुड. ही दोरी कशी आहे?
छोटी.
आखूड. कशी आहे? आखूड. आणि दोरी कशी आहे? लांब. लांब. आपण कपडे घालतो, दुकानावर जातो, मग तेव्हा कपडे कसे होतात आपल्याला? लांब लांब मोठे मोठे कपडे, हे की नाही? मग आपण आपल्या मापाचे कपडे घेतो ना छोटे. हो. मग आता मला ही कैची आहे सांगा, याच्यामध्ये लांब कैची आणि आखूड कैची, लांब कोणती आहे? हा, व्हेरी गुड. आणि ही कशी बेटा?
आखूड.
आखूड. ही कशी आहे? आखूड. Very good. बघा या टीचरकडे आता बघा, चमचा आहे. सांगा बरं याच्यामध्ये वरती हात करा. हा, आखूड चमची, आखूड चमची, बरोबर. लांब, व्हेरी गुड. ताई हे घ्या तुमच्या हातात. खुशी दाखव बेटा, आंटीला दाखव. आखूड, आखूड कोणती दाखव मला, हात लावून दाखव. व्हेरी गुड, बरोबर. आता मला सांगा, दाखव पेन्सिल. बघ हातामध्ये धर बरं. बघा रे अतुलकडे बघा रे, लांब पेन्सिल कोणती रे? Very good. Atul, Atul आखूड पेन्सिलचा हात वरती कर. आखूड पेन दोघं नाही, आखूड पेन्सिल कोणती आहे? आखूड, आखूड पेन्सिल. आखूड म्हणजे काय? छोटी पेन्सिल. आणि लांब पेन्सिल कशी? लांब पेन्सिल. मग आता आपण आहे ना पाठीवर काढू आता लांब आणि आखूड. ही तुझी पाठी घे. हा हा, हे बघा इकडे माझ्याकडे बघा. हे काढा, एक रेषा काढा.
बघा, काढा अशी रेषा काढते. काढा, अशी रेषा काढा. काढली का? सगळ्यांनी खाली पाटी ठेवायची, खाली पाटी ठेवायची आणि रेषा काढून दाखवायची मला. हा, काढा, अशी रेषा काढा. हा, खाली ठेव मग, पाटी खाली ठेवा. Very good. एकच रेषा काढायची, असं पुसायचं रुमालने. हा लक्ष्मी, रेषा काढ बेटा. दीदी, रेषा काढ. दीदी, रेषा काढ. पेन्सिल घे, पाठीवर पेन्सिल आहे बघ, घे पटकन. आणि आता ही कशी झाली बघा इकडे. दुसरी रेषा काढू आपण आता. दुसरी रेषा काढा बरं, दुसरी रेषा काढा. दीदी, ताई काढू दे. काढ बेटा, दुसरी रेषा काढा. बघा बरं, मी काय केलं रे? काय केलं मी हे? हा, व्हेरी गुड. दीदी, मांडी घालून बस बेटा, मांडी घालून बस. ओ दीदी, मांडी घालून बस. Very good. आपल्याला चौकोन नाही काढायचा आहे दादा. इकडे बघा, माझ्याकडे बघा. वरची रेषा आखूड रेषा आणि खालची कशी? लांब लांब. बरोबर. साधनाने बरोबर काढली बघा. खाली ठेव बेटा. परीने पण छान काढली, परीने, अक्षराने पण छान काढली. खुशी, तुझी दाखव. काढ ना बेटा, रेषा काढ ना. अतुल, अतुल, मला इथं रेषा काढून दाखव. अशी रेषा काढून दाखव. काढ बरं. Very good. मस्त.